सॅनिटरी पॅडची कुजबूज. अमेय आज जरा लवकरच ऑफिसमधून घरी आला होता. आस्था आणि तो दोघेही चहा पीत निवांत गप्पा मारत बसले. इतक्यात त्यांची छोटी चिमुरडी सखी हातात सॅनिटरी पॅड घेऊन आली आणि म्हणाली, पप्पा, माझ्या डॉलसाठी छान गादी सापडली आहे. मम्माने कपाटात लपवून ठेवली होती. मला सापडली, छान आहे ना? अमेय आणि आस्था हे दोघे एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. आस्थाने लगबगीने उठून तिच्या हातातील पॅड हिसकावून घेतलं आणि तिला ओरडणार इतक्यात अमेयनं म्हटले, अगं तिच्यावर ओरडू नकोस, तिच्या कुशाग्र बुद्धीची तुला दाद द्यायला हवी. आता तिला त्या गोष्टीचा वापर का करतात हेच ठाऊक नाही तर तिला ओरडून तरी काय उपयोग, असे म्हणत तिला गप्प केलं. सखी ही चहा सहा वर्षाची होती. अमेयनं तिला न रागवता तिच्या चिमुकल्या मनाचं कौतुक केलं. तिच्या कल्पनाशक्तीची दादसुद्धा दिली. मासिक पाळीबद्दल समजावून सांगायचं तिचं वय नसल्यामुळे तो तिच्यासोबत खेळण्यात मग्न झाला. सखीसोबत खेळता खेळता तो आस्थाच्या अशा वागण्याचाही विचार करत होता. आस्था ही चांगली उच्चशिक्षित, नोकरी करणारी, पण तिनेही या गोष्टीवर अशी प्रतिक्रिया द्यावी हे काही त्याच्या मनाला पटत नव्हतं. त्याला अजूनही चांगलंच आठवतं, कधी दिवसा, कधी रात्री तर कधी बेरात्री कावळा शिवला आहे असं सांगून आई वेगळं अंथरूण घ्यायची. कावळा कधी आणि येतो कुठून आणि शिवून कसा जातो हे काही कोणाला दिसत नाही हे त्याला काही कळलं नाही. पण ते चार पाच दिवस आईचे जेवण, ताट, कपडे सगळं वेगळं ठेवलं जायचं. तिच्याजवळ जायचं नाही आणि तिला शिवायचंही नाही अशी सक्त ताकीद त्याला आणि त्याच्या भावंडांना असायची. लहान असताना टीव्हीवर सॅनिटरी पॅडची जाहिरात झळकायची. जाहिरातीत पॅडवर निळं पाणी किंवा शाई ओतलेली असायची. तेव्हा त्याचा अर्थ काही कळत नव्हता. एकदा तर बाबांना तो म्हणाला की, बाबा, हे शाई वगैरे सांडली तर पुसायला छान आहे. बघा, सगळी शाई कशी आत शोषली जाते. किती छान आहे ना? मला आणून द्याल का? तेव्हा बाबांच्या हातचा एक फटका पाठीत पडला होता. पण तो का पडला याचं उत्तर त्याच्या बालमनाला तेव्हा तरी गवसलेलं नव्हतंच. अमेयला आठवलं, एकदा त्याची आई खूप आजारी पडली होती. आठवड्याभरासाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. तेव्हा तिला पहिल्यांदा त्याने पॅड आणून दिले होते. पॅड कसे असतात याची उत्सुकता तर होतीच मनात. ते पाकीट फोडून पाहिल्यावर त्याला समजलं की सॅनिटरी पॅड हे कसे असतात. तेव्हा त्याला कळलं. जसा जसा तो मोठा होऊ लागला आणि सायन्स शाखेचा विद्यार्थी असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा त्याला होऊ लागला, तसा तसा तो या गोष्टीच्या अगदी खोलात जाऊन विचार करू लागला.
मग त्याचे मासिक पाळीत बाजूला बसण्यावरून आई-बाबासोबत खूप खटके उडायचे. आई तेव्हा त्याची आई त्याला खूप समजवायची. अरे तुला काय करायचं या साऱ्या गोष्टीचं? या बायकांच्या संबंधित गोष्टी आहेत. या विषयावर बायकासुद्धा मनमोकळेपणाने बोलत नाही आणि तुझं काय चालू आहे? निर्लज्जपणे कोणत्याही विषयावर बोलत असतो. अगं निर्लज्जपणे काय म्हणतेस आई? या विषयावर चर्चा व्हायलाच हव्यात. हा तुमच्या शरीर स्वास्थ्याशी निगडित विषय आहे. झाकून लपवून ठेवण्याचा विषयच नाहीये. तो आईला समजावायचा. पण घरातील इतर वडीलधाऱ्यांची कर्मकांड चालूच असायची. स्वतःच्या सोयीनुसार प्रत्येक गोष्टीचे अर्थ लावले जायचे, नियम बदलवले जायचे आणि हवे तेव्हा त्याच्यात बदलही केले जायचे. हे त्याला कधीच पटत नव्हतं. त्याच्या लग्नानंतर आस्थाही पाळीदरम्यान बाजूला बसण्यावरून खूप वादविवाद झाले त्यांच्यात. अरे हे पूर्वजांनी घालून दिलेले नियम आहेत. आम्ही सगळे बसत नव्हतो का बाहेर? मग तुम्हाला काय होतं? ही आजची पिढी म्हणजे निव्वळ वाया गेलेली आहे. काही सोवळं ओवळं पाळायला नको यांनी? ह्या प्रकारची उत्तरे देऊन गप्प केलं जायचं. आई आणि बायकोमध्ये सँडविच होऊन जायचं त्याचं. पण त्याच्या विचारांवर तो नेहमीच ठाम असायचा. परिणामी आस्थाचं वेगळं बसणं बंद झालं. पण आता परिस्थिती बदलली आहे. दुकानातून पॅड आणताना पॅडची क्वालिटी, दर्जा या सगळ्या गोष्टीकडे लोकांचं आवर्जून लक्ष असतं. मुख्य म्हणजे दुकानदार देखील पॅड कागदात गुंडाळून देत नाही. त्याच्या आईला देखील त्याचं म्हणणं आता पटलेलं आहे. परिस्थिती आता बदलत आहे. आता तर तो त्या चार दिवसात आस्थाची विशेष काळजी घेतो. तिला आराम कसा भेटेल, तिची जी जास्त चिडचिड होणार नाही याकडे त्याचं जास्त लक्ष असतं. विस्पर म्हणजे कुजबूज. पण मासिक पाळी हा कुजबुजण्याचा विषय नाही. हा खुले बोलण्याचा, चर्चा करण्याचा आणि विचारांमध्ये बदल घडवण्याचा विषय आहे. अमेय, अरे सॉरी, मगाशी माझं चुकलंच जरा, मला असं रिॲक्ट व्हायला नको होतं. आस्था सखी आणि अमेयसोबत खेळात भाग घेत बोलली आणि अमेय तिच्याकडे पाहून गोड हसला. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला रोज भेट देत चला. धन्यवाद.